नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे एन फॉर निलेश. आणि मित्रांनो, आज आम्ही या ठिकाणी पोपटीचा प्लॅन करणार आहोत आणि त्या पोपटीच्या प्लॅनसाठी लागणारा जो मेन मेनू आहे म्हणजे वालाच्या शेंगा. तर आम्ही काय करतोय, शेतामधून अगदी ताज्या ताज्या शेंगा घेणार आहोत आणि पोपटीसाठी एकदम आता तुम्ही बघू शकता इकडे सगळी मंडळी शेंगा खुडतायत, तुम्हाला दाखवतोय. हे बघा, हे आहेत शेताचे मालक आणि आमच्या पार्टीमध्ये खुद्द मालकसुद्धा सामील आहेत. आणि आजच्या या पोपटीचे जो पोपटीचा कार्यक्रम आहे त्याचे आयोजक पवार साहेब आणि तिकडे मिस्टर भगवान अगदी ताज्या ताज्या शेंगा खुडताना, कृष्णादा आहे, विलासदा, रव्या आणि जानेदा.
रोजचे पे- पेक्षा काहीतरी आपला पायंडा आहे तो जपणं महत्वाचं आहे.
इथं आम्ही दोन किलो चिकन पण घेतलेलं आहे.
तिथे तिथं सोडू.
संपा मी घेऊन येईन मी हा.
ए, तू लवकर ये हा, पण तू लवकर ये,
हा ये ना, मी दीड तासात.
थोडा नको ना दीड तास.
मित्रांनो, फायनली आपण आता चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपण घेतला आहे चिकन मसाला एव्हरेस्ट, एक नंबर एव्हरेस्ट मसाला, चिकन मसाला. इथे हळद, लाल तिखट,
गरम मसाला,
गरम मसाला,
दोन दोन कृष्णाचा फाट्या आहे ते घेऊन ये.
ते मडकं पण मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. स्पेशल पोपटीसाठी मडकं आहे. इथे ऑइल पण टाकून घेतलं आहे रोहिदानी.
ना जास्त झाक पण नाही. दादा
आणि मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा की पोपटीसाठी लहान मीठ यूज नाही करायचं, जे आपण पातळ मीठ यूज करतो ते नाही, खडा मीठ, जाडा मीठ यूज करायचा. आणि तुम्हाला जर व्हिडिओमध्ये जर दिसत असेल की इथं वेफर्स आहेत, तुम्हाला असं वाटत असेल का पोपटीमध्ये टाकाय, नाही टाकायची, हां काय वाट लावसाल.
हा, नाही तर झालो कोंबडा माझं
हम्म. मस्त मिक्स करून घ्यायचं. तुम्ही कलर बघू शकता, आ हा हा, what a beautiful colour. इकडे मस्त भगवान आणि जानेदा मस्त अंडी वॉश करून घेतोय, असं अंडी धुवून. तिकडं देशी जुगाड रव्या देशी जुगाड करतोय मिरची आणि कोथिंबीर ठेचण्यासाठी.
ए बुरांडा
आणि फायनली म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट वस्तू म्हणजे बुरांडा. तर तो आता बुरांडा आम्ही शोधणार आहोत, आणायला गेलेत तर मग, कारण
गेलाय का?
तर मित्रांनो बांबुर्ड्याचा पाला म्हणजेच आमच्याकडे त्याला बुरांडा असं म्हणतात, म्हणून आम्ही तो बुरांडा टाकणार आहोत. नाही तर तुम्ही विचार करसाल काय हो बुरांडा काय, तर बुरांडा म्हणजेच तो बांबुर्डेचा पाला. हं? तर इथे मस्त अंडी वगैरे वॉश झालेली आहेत
नको असं.
आणि इथं मस्त दे देशी जुगाड.
मग रोहिदा मला
काय बोल ना.
बोल.
मला सांगितलं असता तर मस्त बनवून आला असता.
कोणाला नाही सांगितलं तू टाक.
प्रत्येक जण ॲक्च्युली असाच बोलतो काय, मला सांगितलं असता तर मी केला असता.
नाही म्हणजे तेवढा तर ते
हम्म.
ते क- अ, सकाळी एवढी घाई झाली का ते इथं फक्त चिकन आणायला होता, बाकी सगळ्या गोष्टी हा दुकानात मिळणार होत्या, पण ते घाईच्या याच्यात सगळा विसरून गेलो.
दुकानात मिळणार होत्या.
पोपटी लागणारी लाकडं.
त्याला.
भांबुर्डीचा पाला आपण सुरुवातीला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर वालाच्या शेंगा, चिकन, अंडी असं मिक्स लेअर द्यायचा आहे.
ते मीठ आणतो.
हे शेंगा टाकू ना.
टाक दादा शेंगा.
हॅलो, काय पाहिजे?
एक लेअर शेंगांचा झाल्यानंतर एक लेअर चिकनचा मस्त टाकून घ्यायचा आहे.
काय ते
त्याच्यानंतर अंडी, परत शेंगा, चिकन आणि नंतर मग
काय पाहिजे सर? पाहिजे
रव्याचा मीठ घ्या हातात. हे टाकतो साईडला ना रे. थांब थांब
काय नाव त्याचा?
भांबुर्डीचा पाला म्हणजेच बुरांडेचा पाला.
फाडला नाही जास्त.
जा ना दुकानात घेऊन ये.
बस बस टाकू रोहिदा.
थांब थांब.
जा दुकानात आणायला.
पोपटी जर सक्सेसफुल करायची असेल तर अशी माणसं पाहिजेत, म्हणजे कसं कोणी मीठ हातात घेतला आहे तर कोणी इकडं भांबुर्डीचा पाला हातात घेतला आहे कसा, आणि मेन माणूस जसा सांगेल तसाच वागायचा, उगाच शहाणपणा करायचा नाही.
इथं गेलाच आणायला ना.
हा
नाही तर तुम्ही सांगशाल मी मीठ घेतलाय आणि मी आपलं तुम्ही नाही गेला कामातून त्याच्या.
<laughs> मे मेन कुक जसा सांगेल
हां हां
कृष्णा अंडी आण, अंडी आण, अंडी
तसा.
मेन माणूस जसा सांगेल तसाच वागायचा. तर आता परत हा दुसरा लेअर आपण शेंगांचा टाकतोय.
अंडी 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 आता अंडी
तिकडे आम्ही ॲक्च्युली अंडी तिकडे लांब ठेवली, त्या कृष्णादा अंडी घेऊन येतोय.
काय रे, काय लावला कोणी? हम्म.
आता एक अंड्यांचा लेअर मस्त
सगळे धुवून घेतलेले आहेत अंडी.
मस्त धुवून घेतली मस्त एकदम. आणि आपल्याकडे काय पाणी कमी नाही, तुम्ही पाहू शकता इथं पाणी आम्ही नयेतच आलोय. पिंजाळ नदी ही आमच्याकडची पिंजाळ नदी, खूप मोठी नदी.
थोड्याशा शेंगा
तर आता आपण परत हा तिसरा लेअर आपण
चिकन जास्त आहे.
शेंगा
शेंगा मस्त टाकून घेऊया. आणि
शेंगा पण जास्त आहेत.
शेंगा नाही एवढ्या टाकायचे.
शेंगाच टाकायची.
शेंगाच खायच्या.
टाकू मीठ नको याच्यावर नको ना.
थांब थांब, आता नाही यायचं नको टाक.
चिकनचा लेअर बघू शकता तुम्ही, एकदम मस्त ते कोपऱ्यात.
हे साईडने घ्या.
बस.
बस बस वर अजून एक एक
बस, ओके ओके.
शेंगा, परत शेंगा.
मीठ टाक.
तर हा फायनल लेअर आपण चिकनचा टाकतोय, त्याच्यावर आपण आता थोड्या शेंगा आणि फायनल लेअर म्हणजे तो भांबुर्डेचा पाला.
शेंगा. अंडी टाक ना. नाही, अंडी नाही, ठेव, ते ठेवली आता.
आणि भांबुर्डेच्या पाल्याशिवाय पोपटीला चव नाही. भांबुर्डेचा पाला म्हणजे तो आमच्याकडचा बुरांडेचा पाला. तर आता हा फायनल लेअर तिकडे बुरांडेचा पाला पण ठेवलेला आहे. आणि साधारण किती दहा किलोचा तरी मडका हवा ना, आहे दहा किलोचा मडका आहे.
हा.
तर
बसतील सगळ्या शेंगा.
मग ना नाही,
मीठ टाक जरा.
आता फायनल लेअर म्हणजे बांबुर्डेचा पाला मस्त दाबून दाबून भरायचा.
तुम्हाला आम्ही बोंबुर्डीचा पाला देऊ उडवून, बाकी आम्ही सगळा खाऊ.
<laughs>
मला जास्त झाला काय?
पाला जास्त झालाय म्हणून तर तुला आवाज देत होतो, लवकर ये असं.
इकडं घोटाळा नाही ना करायचा.
नाही काय करत ते बघा.
इथे अगदी निरीक्षण करताना भगवान जाधव विचार करत हो का पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगली बनवीन असा.
एकटाच कसं नाही, पण सालाबाद प्रमाणे हे पाचवं वर्ष आहे आपलं.
हा सालाबादप्रमाणे आम्ही आज हे पा हे पाचवं वर्ष पोपटीचं आहे.
पोपटीचं पाचवं वर्ष.
आणि ज्या पद्धतीने भगवान शेठ निरीक्षण करतोय ना, असं वाटतं काय पुढच्या वर्षी पहिला येईन मी पोपटी बनवीन असा. मस्त जरा निरीक्षण करून घे वारसा.
कदाचित असा पण असेल का नवीन मडका मोठा आणू.
हां,
किंवा दोन मडके होते.
हां
दोन.
पुढच्या वर्षी कदाचित हे मडक्याची दोन मडकी होतील.
चला.
बरं ऐक ना, इथंच करायचा
तर फायनली झालेलं आहे आता मस्त आग पेटून.
इथं उपडा उपडा ठेवायचा मडका.
हां,
काही नाही जागा, दोन दगड काढ. ही जागा बघा, ते खाली हात कर मडक्याला, मला उलटा करायचा आहे.
तर फायनली सगळं त्याच्या मडक्यामध्ये भरून झालेलं आहे. आता मडका एकदम उलटा ठेवायचा आहे.
नीट दाखव, नाही तर सरळ ठेवते.
ओके. आणि आता ज्या काय आपण फाट्या ठेवणार आहोत, तर कोणी काय करतात त्याच्यावर नुसतं टाकून देतात, पण नाही, आपण होळी कशी रचतो त्या पद्धतीने त्याच्यावर लाकडं टाकायची आहे, जेणेकरून कसं
भगवान बाजूला बाजूला बाजूला.
अशा उभ्या
पूर्ण चारही बाजूने जे काही चिकन आहे, शेंगा आहेत, त्या
नाही, राहू दे, राहू दे,
नाही, ठेव ना खाली,
पूर्ण मस्त
खाली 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 ठेव.
खाली ठेव ना, खाली ना.
शिजतील.
इकडे ठेव वाटलं पहिलं टेकून नको, ते तडकवत मग अंडी लगेच.
रचा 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 रचा.
खाली जरा मोठे पाहिजे होते ना,
काय ते
गवत आणायला पाहिजे होता.
वाला गोतर येतात.
ते महत्त्वाचं म्हणजे आता आग पेटवायला जरा गवत लागेल ना, गवत घ्यायला आम्ही जातोय आता. मी नाही घेणार, तो पुढचा माणूस चाललाय तोच घेईल.
अजून पाणी.
नाही आता नाही तर तुम्ही विचार करा सगळं बनवून आता मंत्र कोण म्हणेल आणि मग ते झालं, मग ते डायरेक्ट द्यायचा. भगिनी मस्त आता पोपटी पेटवली. पोपटी मस्त तयार झालेली आहे.
बुरांडा काढायला सांग ना.
बुरांडा काढायला लावलाय आता. शेंगा बघा किती छान शिजल्यात.
मावणार नाही, मावणार नाही.
त्याची पलटी कर थोड्याशा, फक्त दाखवायला.
अरे थोडासा ना, अर्धा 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 तर कृष्णावत वट.
कृष्णा ये.
आमचा हात थोडं हे नाही.
काय घेशील? हे हे घे, त्याचा पाला घे.
त्याच घे ना, नाही त्याच घे ना.
हा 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 सुगंध.
मोबाईलमध्ये नाही येणार, तुम्ही फक्त पाहूनच आस्वाद घ्या.
अर्धाच होत हो.
हात लावायचे
हा. नाही, बरोबर आहे. त्या साईडचे चिकन नाही पडेल अजून.
साईडचं खाली ठेव ना, खाली ठेव.
ठेव ठेव ठेव.
राहिलं त्याच्यामध्ये काय?
तिकडे त्या चिं चिंदी पिंदी का ना. नाही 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 निघणार, नाही निघणार, नाही ठेव
दादा, काठी काठी पकड पकड.
हिलवायला लागेल. थांब थांब थांब, त्याला जरा.
ठेव बंगला हवा.
एक वर्षाने डबल होतील आणि एक बाजूला एक रुपया दिलाय आणि तो सांगितला का एक महिन्याने डबल होईल. काय घेसाल?
चिकन एक नंबर झालाय.
भगवान सांगतो चिकन खाऊन
तर फायनली आता सर्वजण पोपटीचा आस्वाद घेतील आणि सगळे म्हणतात चिकन मस्त झालं आहे. तर मी पण आता जरा बघतो टेस्ट करून. हा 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 एक नंबर, <laughs> लाजवाब, तोड नाही सर. तर मित्रांनो तुम्ही पण या मस्त पोपटी खायला,
पोपटीचा आनंद घ्या.
पोपटीचा आनंद घ्या.
हे थोडा तिकडं ठेवा आणि बसा
तुम्ही पण करून बघा.
कोणता? कुठे ठेवायचा रे?
तिकडं असा आहे ना.
खोलीत.
मी
सगळी कशी काय?
हे घ्या ना.
थोडा
अरे घ्या पत्रावळे.
त्यामुळे ते पत्रवाळी काढून पत्रवाळी वाटून
ए घे पत्रावळी घ्या. हे ना हे लाजत होतो, बाजूवर आलं
हम्म.
वाटून दिला का खातील.
ना. त्याच्या होळीच्या दिवशी बनवत ना आम्ही, दुसऱ्या दिवसाचा मेंबर. ए मम्मीच लगे.
मित्रांनो फायनली इथं आम्ही पोपटीचा आस्वाद घेताना सर्वजण आहेत आणि सालाबादप्रमाणे हे आमचं पाचवं वर्ष आहे पोपटी बनवण्याचं. तर मी पवार साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोनच शब्द बोलायचे आहे.
यस. आमचे मित्र विलास भरसट यांनी आम्हाला काल होळीवर आठवण दिली की सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्याला पोपटी बनवायची आहे आणि त्यासाठी तुम्ही माझ्या शेतावर आवर्जून या. आणि आज त्यांनी आम्हाला निवडून शेंगा घ्यायला सांगितल्या, चांगल्या चांगल्या घ्या, उत्तम क्वालिटीच्या, म्हणून त्यांचे पहिले आभार. <laughs>
तर आता विलासदाला विनंती करतो की त्यांनी आजच्या दिवस म्हणजे पोपटीचा कार्यक्रम कसा आपण हे नियोजन केला किंवा काय त्याबद्दल बोलावं.
याच्या टोपरला दे नाही, त्याच्या लागला तरी नाही तर वरती वती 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 हे घे.
शालाबादप्रमाणे ह्या वर्षी आमचं पाचवं वर्ष आहे, बरोबर ना? आणि हा जो मेनू आहे हा बनवायला आमचे पवार साहेब त्यांच्याकडनंच, कारण जी टेस्ट आहे ना टोप पोपटीची ती त्यांच्याच हातची.
तर या ठिकाणी
थंडा गरम होईल घ्या.
थंडा संग गरम होईल तर आम्ही बघा बोल.
हाय. आणि आज खरोखर जी पोपटी आहे ना, ह्याचा जो आस्वाद आहे हा केवळ आणि केवळ फक्त विलासदा आणि आमचे रोहिदास दादा यांच्याकडनंच खायला भेटतोय, कारण हा वर्षातून एकदाच.
घरी आज प्रत्येकाच्या मटण आहे, बकऱ्याचं कोंबड्याचं सगळं सोडून, फॅमिली सोडून हे मित्रांसाठी दिलेला वेळ अतिशय मौल्यवान आहे.
बस
तर तुम्हाला असं वाटेल काय मित्र सर्वस्व आहे, तर उद्यापासून तुम्ही सांगसाल का आपले चला हा पार्टीच करू, तर तसा नको कर्जास.
काम.
ते तुला गरम लागत नाही ना? किती वेळ हातात धरणार?
तर मित्रांनो या तुम्ही पण पोपटी खायला.
नाही ना, तरी पण तुझ्या हातात आहे एवढा वेळ.
रव्या दोन शब्द बोल. नाही दोन शब्द दोन शब्द बोल ना, बोल.
मी आहे पाय, तुझं पहिलं वर्ष आहे ते सांग.
हां हां
हा पोपटी अति उत्तम झालेली आहे आणि आभार म्हणजे आमचे कुक आणि मालक, त्यांनी शेंगा दिल्या ते तर महत्त्वाचं आहे, नाहीतर पोपटीला आस्वाद नाहीत. आणि आमचे कॅमेरामन निलेश त्यांचं सुद्धा आभार, कारण आम्ही व्हायरल होऊ ना आता.
हाय. <laughs>
हां, पोपटी अतिउत्तम झालेली आहे आणि तुम्ही पण असे बनवायचा प्रयत्न करा.
तर मित्रांनो तुम्ही पण या मस्त पोपटी खायला. तुर्ताच आपण इथं थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी.